नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आहे माझ्या लहानपणाची. त्यावेळेस मी इयत्ता सहावीत शिकत होतो. आमच्या वडिलांची नांदेड येथून खवशी या गावी बदली झाली होती. माझे वडील शिक्षक होते. आता खवशी हे गाव अंमळनेर तालुक्यातीलच. पातोंड्यापासून अमळगाव रस्ता लागतो जातो. पातोंड्यापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर खवशी गाव आहे. अगदी लहानसेच, चारशे ते पाचशे लोकसंख्येचे. तेथे पहिली ते सहावीपर्यंतची शाळा होती. गावाबाहेर अमळगाव रस्त्यावर शाळा होती. साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावर असेल. मध्ये शेती होती. शाळा म्हणजे अगदीशी टुमदार होती. तीन मोठ्या रूम, कौलारू, आजूबाजूला मोठं मैदान, त्याला काटेरी तारांचं कुंपण केलेलं, झाडं वगैरे, अतिशय टुमदार शाळा होती. आम्हा आम्हाला फार आवडायची. आता पातोंड्यापासून जो रस्ता अमळगावकडे जातो तो पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि रस्त्याच्या उत्तरेकडे पातोंड्यापासून जवळजवळ रस्त्याला समांतर धरूनच एक लहानसा नाला वाहतो. तो पण अमळगावपर्यंत असेल की नाही माहीत नाही, परंतु आमच्या शाळेपर्यंत नक्की होता. नंतर पुढे ते शेतामध्ये दूर निघून जायचा. पण आम्ही लहान होतो, आम्ही शाळेच्या पुढे कधी तर नाला धरून गेलोच नाही. आता गावापासून शाळेपर्यंत जो रस्ता होता तर रस्त्याच्या बाजूला शेती, शेतीनंतर मग नाला, नाल्याला गावापासून तर शाळेच्याही पुढे बरेच नाल्याला दोन्ही साईडने खूप मोठे बाबूळबन होते, समांतर अगदी. आता त्या बाबुळवनात आम्ही लहान मुले काय करायचे की शेत ओलांडून बाबुळवनात जायचे, डिंक गोळा करायचे, फिरायचो, नाल्यात उतरायचे. आता जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पाणी राहायचे नाल्याला. पाणी जास्त नसायचे, कुठे गुडघा इतके तर कुठे कमरे इतके, बस कुठं कुठं अतिशय कमी. आमचं ते त्यावेळेला करमणुकीचे काही साधन नव्हते. खेळण्यासाठी आम्ही मस्त नाल्यामध्ये फिरायचे, ते पाण्यात फिरायचे, तिथं मासे पकडायचे प्रयत्न करायचे. काही मासे पकडले बी जायचे. ल काही आमचे मित्र राहायचे तर ते नाल्यात असे लहान लहान बिळं राहायचे ना, त्यात खेकडे खूप असतात, खेकडे पकडायचे. बस आमचा टाईमपास तेव्हाच होऊन जायचा. आता लहानसं गाव, शेतात फिरणं, नाल्याकडे फिरणं, बाबुळवनात फिरणं हे आमचा छंदच होता. आता दीपावलीपासून मात्र नाल्याला लागून जे बाबुळवण होतं त्यात गवत राहायचे, ते सर्व पूर्ण कापलं जायचं. आणि मग ते मोकळं मैदानात बकऱ्या चरायच्या, मुलं फिरायचे, गुरं चरायचे, बस. तसं आम्ही पावसाळा सोडला तर दसरा दीपावलीपासून बाबुळवनात फिरणं सुरू करून द्यायचे.
आता आमचा तो उद्योगच होता आणि करमणुकीला ते आमचं एक साधन होतं. अगदी लहान मुलं होतो आम्ही, मी सहावीत होतो. असंच एकदा काय झालं, दुपारची सुट्टी होती, ऑक्टोंबर महिना सुरू होता, पूर्ण मोकळं होतं बाबुळवन. शेतातसुद्धा पीक कापलं यायचं आणि बाबुळवन धरून आम्ही मस्त खेळत होतो. आता पाच सहा लहान लहान मुले बाबुळवनात फिरत होतो आम्ही. थोड्या अंतरावर बकऱ्यांचे छोटे छोटे कळप होते, ते बकऱ्या चारत होते. बकऱ्या चारता चारता ते लांब निघून गेले. आता आम्ही मुलं खेळता खेळता डिंक गोळा केला बाबुळवनात, बराच डिंक गोळा आला. दुपारी एक ते दीडचा टाईम असेल, मग आम्ही नाल्यात उतरलो. आम्ही नाल्यात उतरताच पाणकोंबड्या पण दूर पळाल्या, त्यांची पिले पण पळाली. आम्ही मासे पकडण्यात प्रयत्न करत होतो. आता पाणी काही जास्त नव्हतं, गुडघे इतकं पाणी होतं, त्या पाण्यात आम्ही फिरत होतो पाच सहा मुलं. आणि बाबुळवनाची अगदी मस्त सावली पडलेली होती ब नाल्याच्या दोन्ही साईडला इतकं सुंदर वातावरण होतं खूपच. तर आम्ही त्याच्यात रमून गेलो. एक दोन मित्र नाल्यात लहान लहान खेकडे पकडण्याचा प्रयत्न करत होते. खेकडे सापडले पण त्यांना, आम्हाला काही मासे सापडले. बस आमच्या असं खेळता खेळता आमचं अचानक लक्ष गेलं, दूर नाल्याच्या पाण्यात दोन लहान मुले खेळत होती, सात आठ वर्षाची असतील. आम्ही आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागलो, कोण मुलं आहेत बुवा? त्यांनी पांढरा शर्ट व हाफ पॅन्ट, तीसुद्धा पांढरी, असे क कपडे घातले होते व डोक्यावर पांढरी टोपी होती, टपोरे डोळे. बापरे, ही मुलं कोण? त्याने आम्हाला पाहून स्माईल केले व आम्हाला ते बोलू लागले. मग आम्ही सर्व त्यांच्यापर्यंत पोचलो, जवळ गेलो. ते नवीनच दिसत होते. आम्ही त्यांच्याजवळ गेलो तसे ते हसू लागले. त्यांचे हसणे खूपच छान होते. त्यांना आम्ही विचारले, अरे तुम्ही कोण आणि इथे काय करतात? आता ते सात आठ वर्षाची मुलं होते. त्यांनी सांगितले, आम्ही तुमच्या गावात पाहुणे म्हणून आलो आहोत व तुमच्यासारखे आम्ही पण नाल्यात खेळायला आलो आहे. चला तुम्ही पण आमच्यासोबत खेळा. बस आम्ही त्यांच्यासोबत खेळायला आलो आपण. आणि ते म्हणाले आपण पुढे जाऊया. आणि ते नाल्याच्या पाण्यातून बाहेर निघाले. मग वरती बाबुळवनात आलेत. त्यांनी आम्हाला त्यांच्या खिशातून खाऊ काढला. बापरे, बत्ताशे, खारी, खोबरे, शेंगदाणे, खडीसाखर, फुटाणे. बापरे, एवढा त्यांच्या खिशात एवढा खाऊ होता. आमच्या पाच सहा मित्रांना त्यांनी खाऊ दिला. आम्ही एकदम खुश होऊन गेलो आणि आम्ही खाऊ खाऊ लागलो. आम्ही विचारलं, तुम्ही पाहुणे म्हणून आलेले कोणाकडे आले? ते काहीच बोलले नाही, ते फक्त हसायचेत. ते म्हणायचे, चला आपण खेळूया, बस तुम्ही आमच्यासोबत चला. अरे मग आम्हाला काही खाऊ मिळाला. आम्ही मोठ्या खुशीत त्यांच्याबरोबर जाऊ जाऊ लागलो. त्यांच्यासोबत बरेच पुढे आलो. तो बा ते बाबळीच्या झाडावर पटापट चढत होते व आम्हाला डिंक काढून देऊ लागले. आम्ही आश्चर्यचकित, अगदी लहान मुले कसं काय झाडावरती पटापट चढत आहेत. आम्ही फक्त थोडं अंतर चढत होतो, ते उंच झाडावर चढून द्यायचे, त्यांना काटेसुद्धा टोचत नव्हते. बापरे.
असं चालता चालता ते मध्ये त्यांनी बऱ्याच झाडा झाडावरती चढून आम्हाला डिंक का काढून दिला. आम्ही पाच सहा मुलं होतो, एकदम खुश झालो, त्यांच्यासोबत जाऊ लागलो. ते आम्हाला असेच गोड बोलून बोलून आणि पुढे नेऊ लागले. मध्येच ते खिशातून खाऊ काढायचे, आम्हाला द्यायचे, आम्हाला आनंद व्हायचा. फुटाणे, शेंगदाणे, खडीसाखर, बस. त्यांनी आम्ही विचार केला की आमच्या खिशात एवढा मोठा खाऊ कसं काय भरलेला आहे? तर जे हो, आमच्याजवळ खूप खाऊ आहे, तुम्ही चला फक्त बघा, आमचे मित्र पुढे बसलेले आहेत, त्यांच्याजवळ पण खाऊ आहे, बस. मग आम्हाला काय, आम्ही त्यांच्या मागे मागे जाऊ लागलो. पुढे गेल्यानंतर बाबुळवनात एक पिंपळाचे मोठे झाड होते, तेथे आम्ही पोचलो. आम्हाला भानच नव्हते. तिथे पोचल्यावर आम्ही सर्व दचकलोच, कारण तिथे पाच सहा मुले होती. कोणी सात आठ वर्षाची तर कोणी दहा बारा वर्षाची असतील. मात्र सर्वांनी पांढरा सफेद कपडे घातलेले होते, पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, मात्र सर्वांच्या डोक्यात टोप्या. बापरे! आता ते आमच्यासोबत खेळू लागले. आम्ही विचारलो की तुम्ही कुठले? ते नाही बाहेरगावचे आहेत. अरे एवढे बाहेरगावचे मुलं आले कसं काय आपल्या गावात, कुणाकडे आले? तर ते काहीच बोलले नाही. मग असं खेळता खेळता त्यांनी काय केलं, ते झाडावर चढा आणि ते पिंपळाच्या झाडावर भरभर चढू लागले. आता पिंपळाच्या झाडावर आम्हाला चढता येत नव्हतं, आम्ही सर्व लहान होतो आणि पिंपळाच्या झाडावरती चढणं इतकं सोपं नसतो आणि ते इतकं पटापट चढत होते. आम्ही विचार आश्चर्याने बघू लागलो. मग ते चला आम्ही तुम्हाला झाडावर चढणं शिकवतो. आम्ही ऐकलं नाही. ते म्हणाले घाबरतात काय? तर आमच्यातले जे दोन लहान मुलं होते, नानू व गोलू, त्यांनी त्यांचा हात धरला. म्हणे चला तुम्हाला मी झाडावर चढणं शिकवतो. ते घाबरले, नाही नाही या झाडावरून चढता येत नाही, पाय सटकतो. त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी त्यांचा हात धरले आणि काय भरकन ते झाडावर चढले त्यांना धरून. त्यांना असं लटकून लटकून नेलं. बापरे, ते एकदम एकदम ओरडायला लागले, सोडा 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 सोडा. ते मोठमोठे हसायला लागले. सर्व मुलं होते ते, ते सात आठ मुलं सर्व हसायला लागले. तर आता आम्ही पण घाबरलो, बापरे हे मुलं आहे का कोण आहेत असे झाडावर? यांना दोघांना हवेत असं लटकत लटकत झाडावर नेलं. आता ते इतके घाबरले, मोठमोठ्याने किंचाळू लागले, ओरडायला लागले, सोडा सोडा, आम्ही पळून जाऊ, आम्ही पळून जाऊ. आता आम्ही आम्ही घाबरलो, बापरे हे लहान लहान मुलं आणि मुलांना कसं काय नेत आहे. त्याच्यातले काही मुलं झाडावरून आम्हाला म्हणाले चला तुम्हाला पण हे करतो. आणि त्यांनी उंचावरून उड्या मारल्या पटकन आमच्यासमोर. बापरे, आता मी दोन मुलं मोठे होतो, बाकीचे लहान, आम्ही सर्वच घाबरून दूर पळालो. बापरे, झाडावरून एक एवढ्या उंचावरून उडा, एवढ्या उंचावरून कसं काय उडी मारली कोणी ते? आणि उडी मारताना त्यांच्या टोप्या वगैरे पण पडल्या नाहीत. आता जे दोघं मुलांना नेलं तर नानू गोलू, त्यांना त्यांनी परत खाली उतरवलं. ते आमच्या जवळ उभे होते आणि ते एकदम घाबरले होते, रडत होते मोठमोठ्याने. लगेच बोलायला लागले, नाही नाही पळा पळा घरी पळा, हे कोणीतरी भयानक दिसतात, हे मुलांजवळ राहू नका, खेळू नका, पळा पळा. आता आम्ही घाबरलो, आता काय करायचं, आमचं डोकं चालत नव्हतं.
मग आम्ही एकदम विचार केला की नाही नाही, हे काहीतरी भयानक मुलं आहेत. आणि आम्ही सर्वच्या सर्व गावाकडे पळत सुटलो. आता गावाकडे आम्ही धूम पळत होतो आणि ते आमच्या मागे पळायला लागले आणि अचानक आमच्या पुढे, अरे बापरे एवढे पुढे. त्यांनी आम्हाला रस्ता अडवून घेतला आणि सांगितलं, नाही नाही घाबरू नका, तुम्ही आमच्याबरोबर खेळा, काहीच होणार नाही, चला पळा, आपण झाडावर चढू हे करू. पण आम्ही एवढं घाबरलो होतो की त्यांच्या ऐकायलाच तयार नव्हतो. मग आम्ही काय केलं, त्याने आम्हाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही न घाब आम्ही इतकं घाबरलो होतो की गावाच्या दिशेने धूम ठोकलं. गाव जास्त दूर नव्हतं नाल्यापासून. पळत पळत आलो, रस्त्यावर आलो, रस्त्यावरून डायरेक्ट घरी, जो तो आपापल्या घरी पळून गेलो. सुटलो बुवा एकदाचे. कोणच नाही ते लहान मुलं. काय झालं, आम्ही तर सर्व घरोघर पळालो, पण नानू व गोलू यांनी त्यांना पकडून उंच झाडावर नेलं होतं, परत खाली आणून सोडून दिलं होतं. पण ते इतके घाबरले होते, घरी आल्यावर बी थरथर कापत होते. घरच्या त्यांना त्यांना घरच्या लोकांनी विचारलं, अरे काय झालं? मग त्यांनी घाबरून सर्व प्रकार सांगितला. बापरे, मग काय, कोण कोण मुलं होते, आम्हालाही बोलवलं, आम्हाला सांगितलं की कोण होते, कुठे होते. मग आम्ही पाच सहा मुलांना सांगितलं की बा त्या समोर त्या बाबुळवनात हे पिंपळाचे झाडं ना, तिथं हे मुलं होते. बापरे, सर्व लोक घाबरले. नाही नाही, तुम्ही इथंच थांबा, मी जातो. सर्व तिथं गेले, तिथं काही नव्हतं, कोणीच नव्हतं. परत आलेत, म्हणे नाही तिथं मुंजे होते आणि तुम्ही मुंज्यांच्या कचऱ्यात सापडले होते, मुंजे तुम्हाला खेळत होते. बापरे, आमच्या अंगाला तर एकदम घामच सुटला की आपण ज्या मुलांमध्ये अगदी सामान्य मुलं समजत होतो, पण त्यांचे ते पराक्रम बघितला, पटकन झाडावर चढणं उतरणं. मग आम्हाला समजलं बापरे, हे काहीतरी भयानक होतं. आपण बरं नशिबाने परमेश्वर कृपेने आपण वाचलो. आणि नानू व गोलू तर आजारीच पडले. मग घरच्या लोकांनी लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना ताप चढला होता. मग सर्व लोक तिथं गेले, बाया माणसं, त्यांनी मुंजांना माफी मागितली, बा आमच्या लहान मुलांना आजारी पडू नका, घाबरू नका. सर्वांनी मग चणे फुटाणे याच्या नैवेद्य दाखवलं. आम्ही गेलो होतो घाबरत, पण सोबत काही बाया माणसं होते, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं आम्हाला डेअरिंग आलं. पण आम्ही सांगितलं की इथं मुलं होते, कुठं गायब झाले ते. अशा प्रकारे आम्हाला त्यावेळेला असा अनुभव आला होता. पण तो असा चमत्कार बघून आम्हालाच थोडं आश्चर्य वाटलं की खरंच हे मुलं होते आणि गेले कुठे. सर्वांनी सांगितलं की ह्या पिंपळाच्या झाडावरती मुंजे असतात आणि त्या मुंजांना नेहमी असे दिसतात कोणाला. बरं झालं बा तुमच्यासोबत खेळल्या आणि आमच्यासोबत त्यांनी खाऊ पण दिला होता. आम्ही खिशातून खाऊ त्यावेळेला आम्ही तो खडीसाखर, फुटाणे, शेंगदाणे सर्व खाऊ सर्वांना दाखवला. खोबरं होतं. सर्व आश्चर्यचकित झाले, खाऊ ही झालं पर मुंज्यांनी दिलेलं आहे, चला खाऊन टाका. मग आम्ही परत थोडाफार खिशात उरला होता, तो सरळ खाऊन टाकला होता त्या दिवशी.
तर खरंच ते कोण होते, खरंच मुंजे होते का आम्हाला सर्वांना भाजलं होतं. पण एका वेळेला आम्हाला पाच सहा मुलांना असं भासवणं हे बी शक्य नव्हतं मित्र. असं त्यावेळेला आम्हाला खरंच खूप मोठा अनुभव आला. आम्ही नुसतं ऐकून होतो की मुंजे असतात, मुलांना खेळवतात, खाऊ देतात, पण आम्हाला प्रत्यक्षात आम्हाला खाऊ खायला मिळाला होता. असे बरेचसे किस्से गावोगाव घडत असतात. कोणी विश्वास ठेवतो, कोणी विश्वास ठेवत नाही. आता आम्हाला अनुभव आला, आता आम्हाला विश्वास ठेवणं भाग होतं. आणि लहानसं गाव होतं, कोणाकडेच पाहुणे नव्हते, कुठंच कुठे मुलं आलेले नव्हते. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.